मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, सध्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलेला दिसत असून अनेक ठिकाणी सभा, कोपरा सभा व बैठका होताना दिसत आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, सर्वच मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून ग्रामीण भागामध्ये प्रचार यंत्रणांनी जोर धरल्याचे दिसत आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक ठिकाणी बहुरंगी, पंचरंगी व चौरंगी लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून प्रचार यंत्रणाही जोरात काम करू लागल्याचे सध्या दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले आहे. मित्रांनो, सध्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचल्याचे दिसत आहे. तसेच मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार लढती अटीतटीच्या होणार.